स्वतंत्र कॅटेगरी म्हणून मराठ्यांना आरक्षण देताच येत नाही डंके की चोटपे, कारण संविधान संमत नाही आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की सरकारने किती जरी हेराफेरी करण्याचा प्रयत्न केला, इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न केला, तर मला असं वाटतंय की सरकारला गुंता सोडवता येणार नाही. ज्या प्रकारे पहिल्यांदा ऑर्डिनन्स घेऊन वापस गेले, ज्या प्रकारे दुसऱ्यांदा कायदा टिकवू शकले नाही, त्याच प्रकारे आता चौथ्यांदा जे आहे जयश्री पाटलाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर सरकारची फजिती होईल. कारण आरक्षणाचं गलिच्छ राजकारण आता थांबलं पाहिजे. खुल्या वर्गातली एकही जागा कमी करता येणार नाही. खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेता, भरतीची अडचण लक्षात घेता, आणि आम्ही सांगितलं की अशा प्रकारची जेव्हा भरती होते तेव्हा त्या भरती झालेल्यांना जर तो कायदा बोगस ठरला, तो कायदा असंविधानिक ठरला तर काढता येत नाही. हे जड अंतःकरणाने सर्वोच्च न्यायालयाने मराठ्याच्या आरक्षणात नमूद केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आदेश, अंतरिम आदेश काहीतरी पास व्हावा. म्हणजे सुक्रे, माननीय माजी न्यायमूर्ती सुक्रे मागास आयोगाचे सारख्या पूर्वीच्या आयोगांचे ते आता सुद्धा आम्ही अर्ज केलेत, आम्हाला ते रिपोर्ट द्यावा, कारण तो रिपोर्ट या प्रकरणामध्ये वाचणं आवश्यक आहे. त्यावर सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली आहेत. म्हणजे आज दोन दिलासे मिळालेले आहेत आणि खरोखर आज आनंदी आहोत की येणाऱ्या मंगळवारी पुन्हा माननीय न्यायालयाने तातडीने सुनावणी ठेवली, हाय ऑन बोर्ड ठेवलेलं आहे हे प्रकरण, आणि म्हणून खुल्या वर्गाच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत.
डंके की चोट पर सांगतो, मराठ्यांना आरक्षण देताच येत नाही, संविधानाची मान्यता नाही. मराठा आरक्षणासाठीची पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकार 102व्या घटना दुरुस्ती विधेयकात बदल करणार आहे. घटना दुरुस्ती करण्यासाठी बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर विधेयकात बदल करून नवे SEBC प्रवर्ग बनवण्याचा अधिकार आता राज्य सरकारांना देण्यात आलेला आहे. यावेळी लोकशाही न्यूज बरोबर बातचीत करताना डंके की चोट पे सांगतो, मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असा दावा वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी मांडलेले मुद्दे आहेत की संविधानातील 50% मर्यादा तोडण्याची हिंमत कोणीच दाखवू शकत नाही. दुसरा मुद्दा, मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही हे सांगण्याची हिंमत अशोक चव्हाणांमध्ये आहे का? तिसरा मुद्दा, आरक्षणाचे अधिकार केंद्राचे नव्हते, राज्याचेच असतात. मराठे मागास सिद्ध होत नाहीत म्हणून आरक्षण शक्य नाही. मराठा आरक्षणाला गुणरत्न सदावर्तेंचं आव्हान आणि न्यायालयात दावा त्यांनी केलेला होता.
मंडळी, वकील गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केलेली होती. या याचिकेवर सुनावणीला सुरुवात झाली आणि सदावर्तेंना मोठा दावा त्यांनी केला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. या आरक्षणाला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी कडाडून विरोध केलेला आहे. सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्यानंतर पुन्हा एकदा या आरक्षणाला आव्हान देण्यात आलेलं आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि या संदर्भात आज पहिली सुनावणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पार पडली. सरकार आणि विरोधक यांनी मिळून कट रचून आरक्षण दिलेलं आहे. 50% मर्यादा कुणालाही ओलांडता येणार नसून राज्यघटनेपेक्षा कोणीही मोठं नसल्याचं सदावर्ते यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. एकाच मुद्द्यावर अधिक याचिका दाखल होणं योग्य ठरणार नाही, असं वीरेंद्र सराफ म्हणतात. मराठा आरक्षणाला विरोध करत सदावर्तेंनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. सुनावणी झाली, आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. या प्रकरणी हायकोर्टामध्ये काही याचिका याआधीच दाखल करण्यात आलेल्या होत्या. एकाच मुद्द्यावर एकापेक्षा अधिक याचिका दाखल होणं योग्य ठरणार नाही, अशी माहिती महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी हायकोर्टात दिलेली होती आणि हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. आमची याचिका केवळ मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही, तर राज्य सरकारने जी भरती प्रक्रियेची जाहिरात दिलेली आहे त्याला देखील आमचा विरोध आहे. तसेच राज्य मागासवर्ग आयोगातील नियुक्त्या आणि इतर मुद्दे देखील आहेत, अशी माहिती गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टामध्ये दिलेली आहे. ही प्रक्रिया त्वरित थांबवून सुधारित प्रक्रिया घ्या, असं गुणरत्न सदावर्ते यांनी याबाबत सांगितलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं आहे की 10% नव्या आरक्षण धोरणानुसार भरती म्हणजेच खुल्या प्रवर्गात अन्याय आहे का? 10% नव्या मराठा आरक्षण धोरणाचा फायदा या भरतीत होऊ देऊ नये. हे घटनेची पायमल्ली करून दिलेलं आरक्षण आहे. 15,000 पोलीस भरती, 2,000 शिक्षक भरती आणि 50,000 मेडिकल विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेत या नव्या 10% आरक्षणाचा फायदा होणार आहे. ही प्रक्रिया त्वरित थांबवून सुधारित प्रक्रिया घ्यावी, असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.